पुण्यातील गणेश कला क्रीडा मंदिर या ठिकाणी लहान मुलांसाठी पुस्तक मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तसेच मुलांच्या बौद्धिक क्षमतेला चालना देण्यासाठी अनेक पुस्तके, खेळ उपलब्ध आहेत.
माझा काल शो होता, पपेट शो. जस्ट मार्केटिंग म्हणून स्टॉल लावला जस्ट तिकडे. 4-5 शो आहेत वेगळे वेगळे.
आपल्या प्रत्येकाच्या मेंदूच्या बुद्धिमत्ता असतात 8 प्रकारच्या. मेंदूशास्त्राने त्या शास्त्रज्ञांनी त्या शोधून काढल्या. त्या बुद्धिमत्तांवर आधारित ते पोस्टर प्रदर्शन आहे आणि मग त्याच्यावर आधारित आपण लहान मुलांसाठी काही शैक्षणिक खेळ घेतो. हा जो सगळा जो अभ्यास आहे तो डॉक्टर श्रुती पानसे PhD केलेली आहे त्यांनी, ती आहे खरं तर. आणि काही पुस्तकं आहेत आणि हँडमेड हँडपेंटेड हँडमेड
ओके.
ही मुलांनी ह्याच्या स्वतःची डायरी तयार करावी. ह्या डायरीला माझी डायरी असं म्हणावं आणि त्यांना ज्या पद्धतीने ज्या प्रकारात मोठं व्हायचंय, लिहायचंय, चित्र काढायचं, त्या प्रकारात स्वतःच्या डायरीवर नाही त्यांनी लिहिलं. शक्यतो आई-बाबांनी बघू नये असं एक अपेक्षित आहे.
ओळख
हा शब्द आपल्या भाषेची ओळख. आणि मग मेमरी गेम म्हणून पण खेळता येईल. याच्यामध्ये आपण 16 गोष्टींचा संच केलाय, गोष्टी आणि कविता असं आहे. आणि त्यांना प्रत्येकाला आपण ह्याच्यामध्ये काय ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. आणि मग ह्या ऍक्टिव्हिटीज प्रमाणे फक्त गोष्ट वाचायची आणि संपून गेला असं न करता त्याच्यामध्ये घोळत गेलं. आणि हे 15 शब्दकोडीचा संच आहे. हा शब्दकोडी म्हणजे नॉर्मल शब्दकोडी आहे. सगळ्या मुलांना 6 ते 10च्या पुढे मुलांना हे आहे ते पक्ष्यांचे चित्र आहे. याला मुद्दामून नाव दिलं नाहीये. मुलांनी निसर्गात बघावं हे कुठले पक्षी आहेत, त्या निमित्ताने त्याची ओळख त्यांना
हम्म.
असा आकडे आहे. आणि चिन्ह अक्षर ओळख पासून ते सगळ्याच पदावलांपर्यंत आपल्याला ह्याच्यात.
सगळ्याच ओके.
न्यूरॉन्स ऍक्टिव्हिटी सेंटर म्हणून कर्वेनगरला एक ऍक्टिव्हिटी सेंटर आहे. तर 2 ते 6 वयोगटासाठी आपण त्या ऍक्टिव्हिटीज घेतो मुलांच्या वर्षभर आणि मग मूल्यमापन करतो. असा हा एक. आणि पालकांसाठी ऑनलाईन कोर्स असतो की या वयोगटाच्या मुलांना कसं कसं मेंदूला चालना द्यायची, त्यांच्यामध्ये काय चाललेलं असतं, या पद्धतीने आपण ऑनलाईन कोर्स असतो 16 वर्षापर्यंत, 0 वय ते 16 याच्यामध्ये आपण वेगवेगळे पुस्तके आहे. ऑनलाईन कोर्सचा.
हा
मराठी अक्षर आहेत आपली, त्याच्यामध्ये हा गेम जो आहे तो तयार केलेला आहे.
हां हां हां.
त्या गेमचा फायदा असा होतो की ह्याच्यामध्ये तुम्ही अक्षरं जी आहे ती वापरून शब्द तयार करू शकता.
हां.
म्हणजे र थ असे, मग थ ला खाली त्या इथं न लावला तर न थ असा शब्द तयार होईल.
हां. म्हणजे काय आहे? हे जे अक्षर बघून हे कर.
नंतर हे नाही नाही ही अक्षरं दिली, हे जे ऍड साठी आहे ही
हां.
मोकळे
अक्षरं, हे जोकर जे आहेत ते दिले, 53 कार्ड आणि 2 जोकर याच्यामध्ये हे आहेत.
मराठी कार्ड गेम
आणि यांनी आपल्याला तुम्हाला असे मोठा शब्दसंच मोठा तयार करता येतो.
लहान मुलांपासून पर्यंत कोणी शब्द लावायचे, बदामचा सारखा असा क्रम लावला.
परत क ख ग घ हे जे दिलेले आहे हे तुम्ही असे बदाम साप सारखे खेळू शकता. म्हणजे 2-3 लोक जर असतील तर हे
हे एका सेटमध्ये असे सगळं आहे?
हो, हा एक सेट आहे, त्याच्यामध्ये 53,
अच्छा.
मेमरी गेम हा क्रम बदाम क्रम लावून खेळला कोणी खेळू शकतो.
हा एक सेट आहे त्याच्यामध्ये 53 कार्ड आणि 2 जोकर एवढं दिलेलं आहे.
लहान मुलांपासून
ओके. केवढ्याला आहे?
हे जी याची प्रदर्शनाची किंमत आता 200 रुपये,
सगळे पत्ते उलटे ठेवायचे आणि
ओके.
3 घेतले तर 500.
जोड्याला एक एक उलटा करून जोडायला तो चुकला की
तीन म्हणजे काय? अच्छा, तीन सेट. ओके.
मराठी अक्षर आहे,
मग
नेहमीच काय तर परत आपले नेहमीच जे गेम आहे आपण पत्त्यांमधले जे खेळतो ते पण आपल्या इथं खेळता येतात.
तो शब्द कोड्या खेळू शकतो. एकटा माणूस सुद्धा खेळू शकतो, लहान मुलगा पण खेळू
म्हणजे आता मी जर खेळायचे असेल तर आपण काय वापरणार, त थ द न हा सिक्वेन्स वापरणार.
शकतो. रमी सारखं खेळू शकतो.
जे आपण दोन्ही तिन्ही चौथी वापरतो त्याच्याऐवजी त थ द ध असे सिक्वेन्स वापरून पण तुम्ही मराठी पत्ते जे आहे ते खेळू शकता.
अच्छा.
काय करतो, चार कार्डचा सिक्वेन्स लावतो, म्हणजे दुर्री, तिर्री, चौवी, पंजी असं. तर आता मग मराठीमध्ये खेळताना काय करणार आपल्याला, त थ द ध, कारण बाराखडीमध्ये ते तसं ओळीने केलेलं आहे, म्हणजे हा आपण चारचा सिक्वेन्स लावतो. पुढचा जो आहे तो काय करणार, प फ फ असे तीनचे लावतो. आणि आपल्याला मधलं अक्षर कळलं असेल तर जसे आपल्या नेहमीच्या पत्त्यामध्ये जोकर असतात तसे इथे जोकर पण दिले. हा जर गेम तुम्हाला अजून ऍडव्हान्स करायचा असेल तर मिनिंगफुल वर्ड्सचे पेअर लावू शकता. म्हणजे तीन चार जण बसलेले आहेत, मला न थ शब्द आला तर मी तो खाली टाकू शकते. पुढचा जो आहे त्याला काय हळद शब्द आला तर हळद झाला तर तो खाली टाकू शकते. असे तुम्ही रमी सुद्धा मिनिंगफुल वर्ड दोन्ही जे आहे ते. आता बदाम सात वगैरे सगळं करायचं असेल तर ही लाईन तुम्ही मध्ये ठेवली तर आपण ह्याच्यावरती काय लावणार, एक कोणतरी जो आहे तो ट लावणार, दुसरा जो आहे तो ग च लावणार, त्याच्यावरती क येणार. म्हणजे जसे आपण छक्की सत्ती घेतली, छक्की पंजी तिरी अशी लावत जातो, तर त्याच्याऐवजी हे लेटेस्ट लावतो. यांनी तुम्हाला मेमरीला पण हे चांगलं होतं की सिक्वेन्स आपल्याला कसा उलटा पलटा केला की तो व्यवस्थित येतो. हे तुम्हाला मजा पण येते खेळायला आणि दोन्ही सगळं.
माझं नाव रामनाथ आंबेडकर आणि किल्ला हे वार्षिक आहे, वर्षातून एकदाच प्रकाशित होतं. आणि किल्ला हे ब्रँड नेम आहे. याच्या अंतर्गत दरवर्षी आम्ही जेव्हा करतो ते 15 ते 16 लेख असतात. त्याच्यामध्ये किल्ल्याचं स्थापत्य हे महत्वाचं असतं आणि त्या लेखांमध्ये किल्ल्याच्या स्थापत्यावरती फोकस केलेला. शिवाजी महाराजांच्या एखादा लेख असतो, महाराष्ट्र राज्याबाहेरच्या किल्ल्यांवरती एक लेख असतो आणि परदेशातल्या किल्ल्यावर लेख असतो. जेणेकरून आपण महाराष्ट्रातली किल्ले, महाराष्ट्र राज्याबाहेरचे किल्ले आणि परदेशातले यातलं आपण एक तुलना करू शकतो. परदेशातल्या किल्ल्यांचं कसं असतं की जे किल्ले आहेत ते तिथले जो आजूबाजूचे ते स्वतः त्याचं संरक्षण संवर्धन करत असतात, ते स्वयं याच्यावर उभे असतात. आपल्याकडे आपण सरकारची वाट बघतो, त्याच्यामुळे आपल्या किल्ल्याची बरीचशी दुरावस्था मुळात आपणच त्यासाठी तयार झालेलो असल्यामुळे आपल्याकडे वैभव भरपूर आहे किल्ल्यात, पण आपण ते लपवू शकत नाही. तेव्हा माझी टॅगलाईन आहे, किल्ला चळवळ वारसा संवर्धन आहे. आणि त्या दृष्टीने मी गेले 15 वर्ष आमची करत आहे आणि त्याला उत्तम प्रतिसाद.
हे वार्षिक आहे का?
तो वार्षिक दिवाळीमध्ये.
काय किंमत असते याची? किंमत काय?
आता लेटेस्ट जो 2024 आहे त्याची किंमत 500 आहे. संपूर्ण रंगीत असतं.
ही महाराष्ट्र दर्शन मराठी संस्कृतीच्या संदर्भातली तीन पुस्तकं आहेत. त्याच्यामध्ये मराठमोळी रांगोळीपासून ते मराठीच्या बोली, मराठी लोकवाद्य, मराठी साड्या, मराठी फूल, मराठी महाराष्ट्रातल्या नद्यांचे उगमस्थान असे विविध विषय याच्यात कव्हर केले.
अच्छा. म्हणजे काय आहे पुणे दर्शन?
हे माझ्या मित्राचा आहे, माझा एक चित्रकार मित्र आहे पुण्याचा, त्यांची तिथे माझ्याकडे ठेवतात.
माझं नाव सतीश तोडमले. मुलांसाठी म्हणजे वयोगटाप्रमाणे आमच्याकडे वर्ग असतात, 1 ते 7, 8 ते 14, 15 ते 21.
कुठे असतात?
लोणावळ्याला होतात हे वर्ग.
लोणावळाच आहे का? पुण्यात नाही आहे का?
लोणावळ्याला होतात.
अच्छा.
वर्ग आहेत 3-3 दिवसाचे, पालकांबरोबर असतात.
अच्छा.
साधारणपणे आमच्याकडे एका वर्गाला 350 मुलं असतात आणि 600 पालक येतात. या सर्वांची राहायची जेवणाची उत्तम सोय आहे.
ओके. हां हां.
याच्या व्यतिरिक्त आम्ही मुलांसाठी खेळ निर्माण केले.
अच्छा.
तर इथे खेळ आहेत सगळे, हे सगळे उजव्या मेंदूचे खेळ आहेत, जिथे आपण पाठांतराच्या ऐवजी निर्मिती, नवीन काहीतरी करणं आणि काहीतरी चांगलं निर्माण करणं, तर याच्यासाठी त्यांना एक उजव्या मेंदूची प्रॅक्टिस द्यावी लागते.
हां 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 हां.
त्याला आपण थोडक्यात इंग्रजीमध्ये त्याला कॉग्निटिव्ह थिंकिंग म्हणतात. म्हणजे बघायचं, स्मरण करायचं आणि त्यातून काहीतरी निर्माण करणं. तर या गेम्समुळे ती जी प्रक्रिया आहे त्याला एक चालना मिळते. असे आपले खेळ आहेत तिथे, विविध खेळ आहेत.
ओके.
आणि त्या खेळांमधनं मुलांना कधीही कंटाळा येत नाही, मुलांना फार आवडतात. आणि एवढंच नाही तर मुलं त्यातनं प्रगत पण होतात, म्हणजे ते पुढचे अवघड गेम पण खेळू शकतात.
ओके.
असे आपल्याकडे खेळ आहेत.
आणि तुमचं कधी ते कधी असतं म्हणाले क्लासेस?
वर्ग हे आमचे 12 महिने आहेत.
चालू असतं?
वेळापत्रक आहे, माहिती पुस्तिका उपलब्ध आहे, तुम्ही माहिती पुस्तिकामधनं सुद्धा माहिती घेऊ शकता.
हां हां.
ज्या त्या वेळेस ते ठरलेलं, आता 2025चं वेळापत्रक ठरलेलं आहे, त्या त्यानुसार ते वर्ग चालू आहेत लोणावळ्यात मुलांसाठी.
Thank you.
आहे. एक दिवसाला लहान मुलांना नक्कीच शैक्षणिक सहल म्हणून घेऊन येऊ शकता तुम्ही. मनावरती आधारित सर्व खेळ आहेत, ते आपल्या मनाच्या शक्तीवर आपल्याला खेळ खेळता येतात, ते तुम्हाला इथे प्रात्यक्षिक दिसतील.
Okay. Thank you.